नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती संभाजीनगरात मोठी दुर्घटना. बीड बायपासवरील निर्माणाधीन कॅपिटल ट्रेड सेंटरच्या साईटवर मुरुम कोसळून दोन मजूर ठार तर तीन जखमी. राज्यात घरकुलांसाठी पाच ब्रास वाळू मोफत, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. पुढच्या कॅबिनेटमध्ये कृत्रिम वाळू धोरणावर चर्चा. पंढरपुरात स्वच्छतेचे काम करणाऱ्या महिलेला एकवीस लाखांची लॉटरी, पांडुरंग पावला म्हणत केल्या भावना व्यक्त. डोंबिवलीत एक्सक्यूज मी म्हटल्यावरून वाद, मराठीत बोला म्हणत दोन महिलांना बेदम मारहाण. आजपासून वक्फ कायदा लागू. पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार, निदर्शकांनी दगडफेक केली, वाहने जाळली. आणि तुम्ही हिंदूंना मारून गुन्हा करत आहात, भविष्यात गजवाए हिंद झाले तर मराठी लोकांना कोण वाचवणार, सुनील शुक्लांचा राज ठाकरेंना सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील बारा ते चौदा वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या स्मशानभूमीचे ढासळलेल्या अवस्थेतील बांधकामाने उडून गेलेली पत्रे यामुळे दुरावस्था झाली होती. त्यामुळे पावसाळ्यात अंत्यसंस्कार करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होऊन मृतदेहाची हेळसांड होत होती. नवीन स्मशानभूमी बांधण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली सहकारी विक्रांत वाणी, कृष्णा वायभट, अरुण ढवळे यांनी ढासळलेल्या बांधकामावरच सरण रचून ठिय्या आंदोलन केले होते. त्याची दखल घेत आमदार संदीप क्षीरसागर यांनी जिल्हा वार्षिक दहन दहनभूमी जनसुविधा विशेष अनुदान योजनेअंतर्गत मूलभूत सुविधांसाठी सन दोन हजार बावीस तेवीस आर्थिक वर्षाकरिता ग्रामपंचायत लिंबागणेश येथे स्मशानभूमी बांधकाम व सुशोभीकरणासाठी आठ लक्ष रुपयांचा निधी मंजूर करत प्रशासकीय मान्यता दिली होती. आता ते काम पूर्णत्वाकडे गेले असून नवीन स्मशानभूमी पावसाळ्यात होणारी मृतदेहाची हेळसांड थांबवणार असल्याने ग्रामस्थांनी याबद्दल समाधान व्यक्त केले असून उर्वरित पेवर ब्लॉक, पाण्याचा हौद, संरक्षक भिंत आदी कामांसाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे. माजलगाव येथील the Majalgaon People's Urban Cooperative Credit Society Limited माजलगावचे शाखा व्यवस्थापक अक्षय दिलीप त्रिभुवन यांनी इतरांसोबत संगनमत करून मयत महिलेच्या खात्यातील बारा ते पंधरा लाख रुपये परस्पर बळकावल्याची तक्रार मयत महिलेचा मुलगा नितीन यादवराव जाधव यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. मुक्ताबाई यादवराव जाधव यांचा दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाला असून मुक्ताबाई यांचे the Majalgaon People's Urban Cooperative Credit Society Limited माजलगावमध्ये एकतीस एकोणसत्तर या क्रमांकाचे खाते होते. मुक्ताबाई जाधव या गाई म्हशी सांभाळून व मुलाच्या किराणा दुकानातील बचत करून बँकेत त्यांच्या खात्यावर रक्कम भरत होत्या. मुक्ताबाई यांनी त्यांची संपूर्ण मिळकत या बँकेत त्यांच्या खात्यावरती जमा करून ठेवलेली आहे, परंतु त्यांच्यासोबत कोणीही राहत नसल्याचा गैरफायदा घेत The Majalgaon People's Urban Cooperative Credit Society यांचा चेअरमन सक्का मोठा भाऊ याने अनेक वेळा मुक्ताबाई यांच्या खात्यातून स्वतःच्या खात्यामध्ये दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी एक लाख चाळीस हजार सहाशे सत्तावन्न रुपये ट्रान्सफर केलेले आहेत. तसेच त्याने असे अनेक वेळा पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. सदर बँकेने अकाउंट स्टेटमेंट केवळ एक चार दोन हजार चोवीस ते सतरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंतच दिलेले आहे. त्यापूर्वीचे अकाउंट स्टेटमेंट मात्र दिलेले नाही. तरी दिलेल्या अकाउंट स्टेटमेंटमध्ये हा अपहार झाल्याचे दिसून येत आहे. खरे पाहता चेअरमनच्या नातेवाईकांनी दुसऱ्याच्या खात्यामध्ये परस्पर व्यवहार करणे हा संशयास्पद असून मुक्ताबाई जाधव यांचा मुलगा हयात असताना देखील रवींद्र साळवे यांनी त्याला कसलीही कल्पना न देता परस्पर रक्कम काढली व स्वतःच्या नावे ट्रान्सफर केली, परंतु या व्यवहाराला मुक्ताबाई यांच्या मुलाची सहमती नव्हती. अशा प्रकारे the Majalgaon People's Urban Cooperative Credit Society Limited, Gadi road, Majalgaon, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांनी एकूण जवळपास बारा ते पंधरा लाखांचा गैरव्यवहार केल्याचा आरोप मुक्ताबाई यांचा मुलगा नितीन जाधव यांनी केला आहे. या प्रकरणाची तक्रार नितीन जाधव यांनी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्याकडे केली असून या प्रकरणातील आरोपी विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नेकनूर येथून येळम घाटकडे सोमवारी रात्री आठ वाजता चाललेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्यामुळे यामध्ये दोन युवकांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीवर बीड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेकनूर येथील मिस्त्री काम करणारा युवक गणेश श्रीधर घरत वय एकोणतीस वर्षे याचा जागीच मृत्यू झाला तर येळमघाट येथील युवक पठाण अफजल पठाण अमजद वय सतरा वर्षे याचा उपचारादरम्यान बीड येथे मृत्यू झाला. तर नेकनूर येथील बाबा कांबळे वय अडतीस वर्षे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर बीड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास नेकनूर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल रतन इंगळे आणि उबाळे हे करत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या चिकलठाणा ते बदनापूर मार्गावर असलेल्या शेकटा गावानजीक आज मंगळवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक तरुण दुचाकी चालक व एक महिला यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने उडवल्याने भीषण_अपघात होऊन दोघेही जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. हा अपघात एवढा भीषण होता की मयतांच्या शरीरांचे अक्षरशः अवयव तुटून रस्त्यावर अस्ताव्यस्त पडले होते. महिलेचे कमरेपासून वरचे व खालचे धड हे वेगवेगळे तर तरुणाचे दोन्ही पाय कमरेपासून वेगळे झाले होते. ग्रामस्थांनी ॲम्ब्युलन्स बोलावून मयताचे हातपाय व इतर अवयव अक्षरशः एका कपड्यात गोळा करून ॲम्ब्युलन्समध्ये उचलून टाकले. या अपघातातील मयत व्यक्तीबद्दल अधिक माहिती मात्र मिळू शकली नाही. मात्र हे दृश्य हृदय पिळून टाकणारे होते. युवा दर्पण लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई.
धारूर तालुक्यातील कारी येथील तरुण आदित्य वाघमारे याचा सहा महिन्यांपूर्वी मृत्यू झाला होता. आपल्या संघटन कौशल्याच्या बळावर तेलगाव परिसरात तरुणांचे संघटन करून कोणाच्याही मदतीला तात्काळ धावून जाणारे व्यक्तिमत्व अशी अल्पावधीत स्वतःची ओळख निर्माण केल्याने आदित्य वाघमारे हा तरुणांच्या गळ्यातील ताईत बनला होता. स्वर्गीय आदित्य वाघमारेच्या स्मरणार्थ बीडजवळील इन्फंट इंडियातील अनाथ बालकांना अन्नदान व वृक्षारोपण करण्यात आले. युवकांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम घेतल्याने त्यांचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. यावेळी स्वर्गीय आदित्य वाघमारे मित्रमंडळाचे प्रदीप सोनटक्के, अमर शेख, अर्णव सोनटक्के, आकाश सोनटक्के, दत्ता शेरकर, महादेव कांबळे, समाधान पाईक, मुन्ना राऊत, रोहित सोनटक्के, आदित्य राऊत, राहुल पाईक यांची उपस्थिती होती. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून महिलांचे आरोग्य चांगले ठेवणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि तरुणांना रोजगार व संधींच्या दृष्टीने सक्षम करण्यासह परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केला जाईल, असे प्रतिपादन राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम विभागाच्या राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले. तर केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन नागरिकांनी प्रगती करावी असे आवाहन गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म राज्यमंत्री पंकज भोयर यांनी केले. सेलू येथे आज सेवा संकल्प शिबिराचे थाटात उद्घाटन पार पडले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या सीईओ नतीशा माथुर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता सदानंद भिसे, जिंतूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बेनीवाल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, जिल्हा आरोग्य अधिकारी राहुल गीते, क्रेडिट सोसायटीच्या मार्गदर्शक संगीता चव्हाण, सेलूच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.